चालली आहे एका मीटिंगला आणि ती Meeting जी आहे जी जॉब संदर्भातली आहे. जर तुम्ही स्वीडनमध्ये जॉब सर्च करत असाल तर इथली गव्हर्नमेंट तुम्हाला खूप जास्त हेल्प करते की तुम्हाला लवकरात लवकर कसा जॉब मिळवता येईल याच्यासाठी. त्यानंतर दिसतंय की हीच बिल्डिंग आहे, पण याच्या बाहेर जी लाईन लागली आहे ना, बापरे, ऐक माझा नंबर कधी लागायचा. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील.
मला पण बोलायचे, मला पण बोलायचे. मी स्कूलला चालली आहे.
मी स्कूलला चालली, मी का म्हणली मला पण बोलायचं आहे, मी स्कूलला चालली आहे. तर व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा टॉपिक काय आहे. तर येस, मी आज चालली आहे एका मीटिंगला आणि ती Meeting जी आहे जी जॉब संदर्भातली आहे. खरं तर स्वीडनमध्ये हे हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे की मी कुठला तरी जॉब दे जॉबसाठी Interview देते किंवा जॉबसाठी एखाद्या मीटिंगला चाललेली आहे. हा एक खरं तर नवीन अनुभव असणार आहे माझ्यासाठी, फर्स्ट टाईम आहे. कारण India मध्ये तर भरपूर सारे इंटरव्ह्यूज दिले आहेत, भरपूर सारे Jobs पण केलेले आहेत, पण स्वीडन अख्खा देश वेगळा आहे, सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत, कल्चर वेग वेगळा आहे, Work culture वेगळा आहे. तर त्यामुळे मला खरं तर थोडंसं नर्वस पण आहे मी, भीती पण वाटते आहे की कसं होईल काय होईल आजची Meeting. सो मला तुमच्याबरोबर हे सगळं शेअर करायला नक्कीच आवडेल, कारण जर तुम्हाला स्वीडनमध्ये यायचं असेल किंवा तुम्ही स्वीडनमध्ये असाल ऑलरेडी आणि तुम्हाला जर जॉब सर्च करायचा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता आणि काय काय वेज आहेत जॉब मिळण्यासाठी, तर हे सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. प्लस आज मी जिथे चाललेली आहे मीटिंगला तर तिथे काय काय होणार आहे, तिथे मला जमलंच तर मी थोडंफार शूट नक्कीच करायचा प्रयत्न करेल की कसं आहे ऑफिस किंवा मीटिंगमध्ये काय होतं वगैरे, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेलच पुढे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता सकाळी मी विहिकाला सोडून आले स्कूलमध्ये, कारण माझी जी Meeting आहे ही सव्वा दहाची आहे आणि विहिकाची स्कूल असते नऊ वाजताची. तर मग विहिकाला स्कूलमध्ये सोडलं आणि तसंच पुढे जाणार आहे. सो बसची वाट बघत आता मी थांबलेली आहे बस स्टॉपवर. आणि आजचं वेदर सांगायचं झालं तर छान आहे वेदर एकदम, पण विंडी आहे खरं तर. आता थोडी थोडी समर, मी म्हणलं ना समर कमी होतोय आणि विंटर यायला स्टार्ट झालं आहे, त्याच्यामुळे ऊन तर दिसतंय तुम्हाला पण त्याच्यामध्ये वारं खूप आहे.
सो आता मी पोहोचली आहे, पण इथे आल्यानंतर दिसतंय की हीच बिल्डिंग आहे, पण याच्या बाहेर जी लाईन लागली आहे ना, बापरे, तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरानी. ऐक, माझा नंबर कधी लागायचा बघूया आता काय होतंय, कसं होतंय, किती वेळ लागतोय. सो चला. तर आत्ताच आमची Meeting झाली आणि खरं तर मी तुम्हाला दाखवलं की खूप जास्त मोठी लाईन होती आणि मला असं वाटलं की ह्या लाईनीमध्ये थांबायचं आहे आणि तिथून आपल्याला नाही का एक एक करून बोलवतील वगैरे, कारण माझं फर्स्ट टाईम होतं, मला माहीत नाही की काय होतं काय नाही. पण खरं ते तसं नव्हतं. ही जी लाईन होती तुम्हाला मी दाखवली ती वेगळ्या कारणासाठी होती, ज्यांना कोणाला पर्सनली अपॉइंटमेंट असतात ना, सो त्यांची मला वाटतं ही लाईन होती. जस्ट Meeting चालू झाली आणि मी गेले. सो मीटिंगमध्ये काय काय झालं, खरं तर आतमध्ये मला व्हिडिओ शूट करायला फार जमलं नाही, कारण तिकडे तेवढं अलाउड पण नसतं आणि आणि आपण डिरेक्टली असं मोबाईल काढून व्हिडिओ शूट पण नाही करू शकत ना, ते बरोबर पण नाही वाटत. सो आतमध्ये काय काय झालं हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल की काय मीटिंगमध्ये झालं, काय काय होतं. तर आता आधी मी घरी जाते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. मगाशीच मी घरी आले आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की मी गेले होते एका मीटिंगसाठी जॉब संदर्भात आणि खरं तर ही माझी फर्स्ट टाईम असं कुठेतरी मी जॉबसाठी वगैरे मीटिंगला गेले होते. मी India मध्ये खूप सारे Jobs केलेले आहेत, Interview दिलेले आहेत, पण खरं तर इकडे स्वीडनमध्ये माझा फर्स्ट टाईम होतं की अशी कुठली तरी Meeting अटेंड करायची जी माझ्या जॉब संदर्भात असेल आणि मी खरंच खूप जास्त नर्वस होते. पण सगळं व्यवस्थित स्मूथली सगळं झालं आणि काय काय झालं मीटिंगमध्ये, तिकडे काय काय गो गोष्टी घडल्या ह्या सगळ्या मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे आजच्या व्हिडिओमध्ये. प्लस तुम्ही जर स्वीडनमध्ये असाल आणि तुम्ही जर जॉब सर्च करत असाल तर तुम्ही कशा पद्धतीने जॉब सर्च केला पाहिजे किंवा इथली गव्हर्नमेंट कुठल्या कुठल्या सुविधा तुम्हाला प्रोव्हाइड करते, तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे. स्वीडनमध्ये नवीन असाल तर जनरली नवीन असताना ह्या गोष्टी माहिती नसतात. सो मग मी म्हटलं की चला याच्यावर पण आपण एक व्हिडिओ करू, जेणेकरून हेल्प होईल जे कोणी नवीन येणार असतील त्यांच्यासाठी सुद्धा. जर तुम्ही स्वीडनमध्ये जॉब सर्च करत असाल तर इथली गव्हर्नमेंट तुम्हाला खूप जास्त हेल्प करते की तुम्हाला लवकरात लवकर कसा जॉब मिळवता येईल याच्यासाठी. तर असतं काय की स्वीडनमध्ये गव्हर्नमेंट थ्रू एक एम्प्लॉयमेंट एजन्सी असते, सो तिथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याच्यानंतर ते बेसिक क्वेश्चन्स तुम्हाला विचारतात. फोन त्यांचा फोन कॉल आपल्याला येतो आणि कॉलवरच ते आपल्याला बेसिक प्रश्न विचारतात की तुमचं एज्युकेशन काय आहे, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, तुमचा तुमचा कुठल्या जॉबमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, कुठला जॉब करायचा आहे, ह्या सगळे बेस बेसिक प्रश्न तुम्हाला विचारत असतात. आणि खरं तर ही एजन्सी काम कशी करते की भरपूर साऱ्या कंपन्या असतात अशा ज्यांना एम्प्लॉयमेंट एम्प्लॉईज पाहिजे असतात आणि मग ते गव्हर्नमेंटकडे येतात आणि गव्हर्नमेंट मग आपल्याला काय करते, आपण तिथे रजिस्ट्रेशन केलेलं असतं. सो गव्हर्नमेंट काय करते की जो कुठला कॅन्डिडेट त्यांना योग्य वाटेल तो त्यांना तिकडे पाठवतात इंटरव्ह्यूसाठी आणि मग ते लोक तुमचा Interview घेतात, कंपनीज तुमचे Interview घेतात आणि तुम्हाला हायर करतात. सो बेसिकली अशी प्रोसेस असते. सो आता तिकडे गेल्यानंतर काय झालं हे मी तुम्हाला सांगते. तर जेव्हा मी त्या ऑफिसमध्ये गेले तेव्हा बरेचसे जण आले होते, बरेच लोक वेगवेगळ्या प्रोफेशनचे तिथे आलेले होते आणि त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलवून एक छान सेमिनार घेतला. सगळ्यांना विचारलं की तुम्ही काय काय करता, तुमचं प्रोफेशन काय आहे किंवा तुम्ही कुठला कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहात अजून, की युनि शिकता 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 तुम्ही जॉब सर्च करताय, की तुम्हाला फुल टाईम जॉब पाहिजे आहे की पार्ट टाईम जॉब पाहिजे आहे, ह्या सगळ्या बेसिक ज्या गोष्टी असतात तर त्या सगळ्या त्यांनी आम्हाला विचारल्या. तिकडे जाऊन थोड्याफार ज्या क्लिप्स काढलेल्या आहेत ना तर त्या मी तुम्हाला इथे व्हिडिओजमध्ये टाकेलच, मी तुम्हाला समजेल त्याच्यावरून. आणि खूप वेगवेगळ्या प्रोफेशनची लोकं तिकडे आलेली होती, वेगवेगळ्या कंट्रीजमधून लोकं तिकडे आलेली होती. सो माझ्यासाठी तर हा नवीन एक्सपिरियन्स होता, तर त्यामुळे मला खरंच खूप छान वाटलं ते सगळं बघून आणि त्यामुळे माझी Meeting तर खरंच खूप छान झाली. आणि आता बघूया पुढची प्रोसेस कशी कशी होतीये, काय होतीये, तसं तुम्हाला मी अपडेट देतच राहील. आणि जर तुम्ही स्वीडनमध्ये असाल आणि तुम्हाला खरंच जॉब सर्च करायचा असेल तर त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच त्या वेबसाईटची, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर हेच असं सगळं आहे आणि असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.